असणारच आहे. मात्र आता आपण घेणार आहोत महत्त्वाच्या बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. मराठवाड्यात पावसाने हैदोस घातलाय. गेल्या 4 दिवसांपासून धाराशिव, बीड, जालना, लातूर, परभणी अशा सगळ्याच जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली असून शेतकऱ्यांचा खरीप हंगाम पाण्याखाली गेलाय. गावोगावी नुकसानीच्या पंचनाम्यांना सुरुवात झाली आहे. सत्ताधाऱ्यांपाठोपाठ विरोधकही आज मराठवाड्यातील अतिवृष्टीच्या नुकसानाची पाहणी करणार आहेत. आजपासून उद्धव ठाकरे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. उद्धव ठाकरे संभाजीनगर, जालना, बीड, लातूर आणि धाराशिवचा दौरा करतील. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची ती पाहणी करतील. त्यांच्यासोबत खासदार संजय राऊत, शिवसेना नेते अंबादास दानवे आणि मिलिंद नार्वेकर असतील. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं मराठवाड्यातील नुकसानग्रस्तांच्या मदतीसाठी केंद्राकडे 10,000 कोटी रुपयांच्या मदतीच्या पॅकेजची मागणी केली होती. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळे आज अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागाचा पाहणी दौरा करणार आहेत. संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील कोळी बोडखा येथील नुकसानग्रस्त भागाची पाहणी केल्यानंतर ते जालन्याच्या अंबड तालुक्यातील मसई आणि कडवंची येथील नुकसानग्रस्त भागाचा आढावा घेतील.
नव्हे तर बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि शेतकरी मेताकुटीला आला आहे, कारण की पीक त्याच्या डोळ्यादेखत उद्ध्वस्त झालेलं आहे आणि सरकारचे काही नियम असे आहेत की त्याला तात्काळ मदत देखील मिळणार नाही. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष शेताच्या बांधावरती जाऊन पाहणी करतायत, शेतकऱ्यांशी संवाद साधतायत. भयावह परिस्थिती मराठवाड्यामध्ये सध्या पाहायला मिळते.
निश्चितच भयावह परिस्थिती ही आता या अतिवृष्टीच्या अनुषंगानं आपल्या सगळ्यांच्या समोर आली आहे. मात्र या मुळातच भयावह परिस्थिती आता अत्यंत विदारक अशा स्वरूपाची झालेली आहे, कारण निसर्गाच्या लहरीपणामुळे कुठेतरी पहिलेच जी पिकं आहेत ही खरीप पिकांचा पूर्ण हंगाम हा नष्ट झालेला होता आणि यात भरीसभर शेतं खरडून जाणे, अतिवृष्टी होणे आणि आभाळ फुटणे, आभाळ फाटणे म्हणजे काय, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी होत आहे. आणि अशा वेळेस एक राष्ट्र म्हणून, एक राज्य म्हणून जो यंत्रणेचा जो हातभार असला पाहिजे तो मात्र कुठेही आढळून येत नाही. त्यामुळे ही परिस्थिती अत्यंत विदारक स्वरूपाची आहे. निसर्ग बदलतोय, ग्लोबल वॉर्मिंग आहे का नेमकं काय आहे या संदर्भातही कुठेही थेट स्वरूपामध्ये मांडणी होताना आढळून येत नाही. आणि असं वारंवार का होत आहे, कारण हा सप्टेंबर महिन्यातच आलेला पाऊस नाही आहे. आपण बघत असाल की मागच्या जानेवारीपासून हा सिलसिला सगळा पावसाच्या लहरीपणाचा सुरू झालेला आहे. त्यामुळे या विदारक परिस्थितीला आपत्ती व्यवस्थापन म्हणून, शेतकऱ्यांना इशारा म्हणून आणि इतपर अशा प्रकारचं चित्र निर्माण झाल्यानंतर यंत्रणा म्हणून सबसेल कुठेही काही होताना आढळून येत नाही. मात्र या सर्व गोष्टींची जी किंमत आहे ही शेतकऱ्यांच्या सामान्य
विस्कटलेला संसार, मोडलेली घरं, झोपलेली पिकं आणि विस्कटलेली मनं मराठवाड्यातल्या जवळपास प्रत्येक घराला अंधाराच्या साम्राज्यानं ग्रासलंय. पुराच्या पाण्यानं सारं धुवून आणि खरवडून निघालंय. नजर जाईल तिथवर पाणी आणि नजरेतही न मावणारं पाणी. मराठवाड्याची हीच कहाणी अवघ्या महाराष्ट्राच्या काळजाला खरं तर भिडणारी आहे. मराठवाड्यामध्ये 21 सप्टेंबरपर्यंत 23,00,414 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. गेल्या 2 दिवसातील पावसानंतर हा आकडा 25 लाख हेक्टरपेक्षा अधिक होण्याची शक्यता वर्तवली जाते. मराठवाड्यामध्ये 1239 गावं बाधित झाली आहेत. 2,61,709 शेतकऱ्यांची शेती ही पाण्याखाली गेली आहे. तर 22,09,004 हेक्टर जिरायत पिकांचंही नुकसान झालंय. 1023 हेक्टरवरील बागायत तर 387 हेक्टरवरील फळपिकं वाया गेली आहेत. सर्वाधिक नुकसान धाराशिव जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. 6,29,890 हेक्टर पिकांचं नुकसान झालंय. परभणी जिल्ह्यातील गोदावरीला आलेला पूर आज तिसऱ्या दिवशीही कायम आहे. गंगाखेड, पालम आणि पूर्णा या तीनही तालुक्यांमध्ये अजूनही पूरस्थिती आहे. एकूण 17 गावांचा संपर्क तुटलाय. पाथरी, सोनपेठ आणि मानवत मधील गोदावरीचं पाणी कमी झालंय. प्रशासन सर्व परिस्थितीवर नजर ठेवून आहे आणि मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचं नुकसान झालंय. आज मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील हे पूर्णा, गंगाखेड आदी तालुक्यांमध्ये नुकसानग्रस्त भागाची पाहणी करतील.
परभणी जिल्ह्यातून वाहणाऱ्या गोदावरी नदीवरील पुराचा आज तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी ही पूरस्थिती कायम आहे. आपण बघितलं तर पाथरी, सोनपेठ आणि मानवत या तालुक्यातून जरी पाणी कमी झालं असलं तरी गंगाखेड, पालम आणि पूर्णा या तीन तालुक्यांमध्ये पूरस्थिती कायम आहे. 17 गावांचा संपर्क अजूनही तुटलेला आहे. आपण बघू शकतो, मी सध्या खळी या गावी आहे आणि या गावाचा संपर्क तुटलेला आहे. प्रशासन या गावामध्ये दाखल होणार आहे आणि दाखल झालेलं आहे आणि इथं वैद्यकीय मदत जी आहे ती बोटीद्वारे या गावाकऱ्यांना पोहोचली जाणार. सर, या तीन तालुक्यातली नेमकी काय परिस्थिती, किती गावांचा संपर्क तुटलाय, नुकसानीचा काय आढावा?
मागील सतत झालेल्या पावसामुळे आणि जायकवाडी आणि माजलगाव धरणातून पाणी सुटल्यामुळे तिन्ही तालुक्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. जवळपास 17 गावांचा संपर्क तुटलेला आहे आणि 3 तालुक्यामधून 3 गावांना पाण्याने पूर्णपणे वेढलेलं आहे. यामध्ये पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि घरांचंही नुकसान झालेलं आहे. या 17 गावांपैकी काही गावांमध्ये वैद्यकीय प्रॉब्लेम्स वगैरे क्रिएट झाले आहेत. सलग तिसरा दिवस आहे, आजही रस्ते बंद आहेत. त्यामुळे स्थानिक वैद्यकीय प्रशासनाच्या मदतीनं आज आम्ही गावामध्ये बोटीद्वारे डॉक्टरचं पथक पाठवत आहोत. यामध्ये ट्रीटमेंट्स करून दिवसभर त्या ठिकाणी थांबून डॉक्टर सायंकाळी परत येतील.
गावकऱ्यांना काही तीन गावांना अजूनही पुराच्या पाण्याने वेढलेले आहे आणि तिथंच वैद्यकीय मदत काही वेळामध्ये पोहोचवली जाणार आहे. Camera person Venkatesh Pankaj Kshirsagar, ABP Majha, Parbhani.
आता एक महत्त्वाची बातमी. अकोला जिल्ह्यातील म्हैसांग माजलपूर गावाच्या वेशीवरील शेतकऱ्यांच्या नशिबी अक्षरशः मरण यातना आहेत. त्यांच्या शेतीला सध्या तलावाचं स्वरूप आलंय. याला कारण आहे एका मंडळ अधिकाऱ्यानं आपल्या शेतामध्ये केलेल्या आगाऊपणाचं. याच गावाचे मंडळ अधिकारी असलेल्या sheikh ansaruddin आणि इतर काही लोकांनी आपल्या शेतामध्ये बांध घातलाय आणि या बांधामुळे अडलेल्या पाण्यामुळे गावातील 50 ते 60 शेतकऱ्यांची जवळपास 300 एकर शेती पाण्याखाली गेली आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांनी तक्रार केलेल्या प्रश्नाचा तपास अधिकारी हाच मंडळ अधिकारी sheikh ansaruddin आहे. एकीकडे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी पुरामुळे देशोधडीला लागण्याच्या वाटेवर आहे. अकोल्यातील शेतकरी मात्र या मानवनिर्मित पुरामुळे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. या परिस्थितीतून प्रश्न सोडवायचा असेल तर तहसीलमधील काही भ्रष्ट प्रवृत्ती पैशांची मागणी करत असल्याचा आरोपही काही शेतकऱ्यांनी केला आहे.
जीव द्यायची पाळी आली सर, काहीच नाही आहे.
या शेतकऱ्यांची समस्या नेमकं काय आहे आणि त्यांची काय मागणी? आपल्यासोबत शेतकरी आहे. काका, काय नेमकं प्रकार काय हा?
पाणीच पाणी सर, मे महिन्यापासून पाणीच पाणी सर. वावरात दोन्ही पिकं गेली समजा, रब्बी गेली हे खरीपही गेलं, कोणी दोन्ही पिकं नाही सर.
प्रॉब्लेम काय हा?
पाणी हे नांगा सर खदल्याच्यानं सर पाणी भर टाकल्यानं सगळं पाणीच पाणी थांबलं. 50 वर्षातही पाणी नाही या रोडवर, कोरडा रस्ता होता बिलकुल, पाणी पाटान जात जा सगळं.
तुमचं काय काय पेरत होते दरवर्षी, आता या काय परिस्थिती आहे वावराची तुमच्या?
आम्ही दरवर्षी सोयाबीन, तूर किंवा कपाशी पेरत होतो, पण गेल्या 1-2 वर्षात यांनी कसं केलं, एक वर्षी यांनी टाकली लहान माती टाकली, ठीक आहे, तिथं पाणी अडलं, पाणी इकडून निघून जायचं, नंतर त्यांनी टाकली, पाणी इकडून निघून जायचं. आता अन्सार साहेबापासून इथं पूर्ण असं झालं की पूर्ण एलशेल भिंतच तयार झाली, चीनची महाभिंत. आता पाणी जाईल कुठून? नैसर्गिक पाण्याले इथं जे समजा पाट आहेत, जुने पाटबंधारे जे म्हणतो आपण, जमीनची पाणी निघून जाण्याचे नदीच्या मार्गानं, नाल्याच्या मार्गानं, ते अडवले. पूर्ण शेत आता तुम्हाला दिसूनच राहिलं सगळं पाण्याखाली, यांनी माती टाकल्यामुळे सर्व अडलं.
परिस्थिती आमचं म्हणणं एवढंच आहे साहेब की आम्हाला शिवदान मोकळा करून द्यावा, हा रस्ता मोकळा करून द्यावा, हे पाणी काढून द्यावा, आमचं एवढंच म्हणणं आहे. पाणी आम्हाला हे लय त्रास होतो या पाण्याचा, याच्यात काहीच येत नाही. त्यासाठी आम्हाला या शिवदान मोकळा करून द्या आणि पाणी जिकून जाते तिकून जाऊ द्या.
प्रत्येक वर्षी हे पाण्याचं नुकसान म्हणजे शेतीचं नुकसान होणार असलं तर हे प्रश्नच नाही पडत की शेती पेरायची की नाही पेरायची.
तरुण आहेत, त्याच्या डोळ्यात पाणी येत आहे, तुला बोलताना तुझ्या भावना अनावर झालेल्या, काय परिस्थिती काय घरची तुझ्या?
परिस्थिती सर खायची सोय नाही घरी. नाही सर.
किती लोक आहे घरी?
घरी 5 जण.
या शेतकऱ्यांचा प्रश्न खरंच सुटणार आहे का आणि मायबाप सरकार या शेतकऱ्यांच्या पाठीशी खरंच राहणार आहे का, हा प्रश्न आहे. आर्त हाक जी आहे ती शेतकरी व्यक्त करतायत. अपेक्षा आहे सरकारकडे की हा प्रश्न जो आहे, हा जर प्रश्न सुटला तर किमान रब्बी तरी त्यांच्या हाती लागेल, नाही तर सर्वस्व त्यांचं स्वाहा झालेलं आहे, सर्व स्वप्न करपलेले आहे. मायबाप सरकारनं त्यांचं सुगीचं स्वप्न जे आहे ते किमान रब्बीत तरी पूर्ण करावं एवढीच माफक अपेक्षा.
8 शेतकऱ्यांसमोर हे नवं संकट उभं राहिलेलं आहे. मात्र हे नैसर्गिक संकट नाहीये तर मानवनिर्मित आहे आणि त्यामुळे 300 एकर शेती पाण्याखाली गेली आहे.
याच्यावर भरती टाकल्या गेली, त्या भरतीच्यानं पूर्ण पाणी शेतात आमच्या 300 एकरात थांबलेला. त्याच्यावर छात्या इथलं पाणी आहे साहेब, त्याच्यात मार्ग काही निघू शकून नाही राहिला. तहसीलदाराच्या इकडे 2 खेप कंप्लेंट केली, पण एकाच साहेबानं सांगितलं की हा नंबर घ्या, नंबर घरून नंबरवर बोला.
आणि या शिवदांड याईनं बंद करून टाकला आणि भरती आणून टाकली या रोडवर.
तहसीलदार 10,000 मागतील तर त्यातले 3,000 मला द्या, त्या वक्ती ह्या भरत्या खचल्या जातील, नाही तर खचल्या जाणार नाही.
या शिवदांडावर त्याच्यानं पाणी अटकेलं आहे.
गट नंबर 16 आहे, मजलापूर शिवारात येतो आणि माझी मोजणी झालेली आहे. ते मोजणी झाल्यानंतर आम्ही आमच्या हद्दीमध्ये शासकीय नियमानुसार 1 ते 1.5 फूटचा भरावा टाकलेला आहे. ॲक्च्युअल जे गैरअर्जदार जे म्हैसांचे शेतकरी आहेत त्यांचा जो पाणी आहे तो गट नंबर 22-23मधून नकाशामध्ये प्रवाह दाखवतो, परंतु त्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात मोठा बांध निर्माण केल्यामुळे तो शेतीचा जो पाणी आहे तो त्यांच्या शेतामध्ये थांबलेला आहे. ॲक्च्युअल माझ्या शेतामध्ये नाही आहे आणि मी शेती वैती करत नाही, मी भटाईनं दिलेली आहे. त्याच्यामुळे हा जो आरोप आहे तो चुकीचा आहे, निराधार आहे.
आता बातमी आहे लातूरमधून. लातूरमध्ये पावसानं थोडीशी उसंत घेतली आहे. पाणी ओसरण्याची चिन्ह आता दिसू लागली आहेत. मांजरा धरणामधून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आलाय. यामुळे नदीकाठच्या गावांना दिलासा मिळालाय. काही दिवसांपासून सातत्यानं मांजरा नदीमध्ये विसर्ग सुरू होता, त्यामुळे पूरस्थिती निर्माण झालेली होती. नदीकाठच्या गावांमध्ये पाणी शिरल्यामुळे नागरिक हवालदिल झालेले होते. मात्र आता काहीसं दिलासादायक चित्र पाहायला मिळत आहे. तर लातूरमधील सध्याच्या परिस्थितीचे अपडेट्स घेणार आहोत आमचे प्रतिनिधी निशांत भद्रेश्वर यांच्याकडून.
ते मांजरा नदी ज्या ठिकाणी कर्नाटकात जाते, जिथं संगम होतो त्या ठिकाणी मांजरा नदी जवळपास 150 किलोमीटरचं अंतर पार करून पोहोचते. मांजरा नदीच्या या अंतरात जवळपास 11 बॅरेजेस बांधण्यात आलेले आहेत. त्यापैकी आपण सध्या नागझरी या बॅरेजेसवर आहोत. मांजरा धरणाची कालची जी स्थिती होती त्यापैकी 6 वक्रद्वारामधून त्याचा जे पाण्याचा विसर्ग होता तो 296 क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग होता. मात्र आज ते कमी करण्यात आलेले आहेत. 148 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. मांजरा नदी किनारी जी गावं आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी गेल्या कारणाने त्या गावाची परिस्थिती बिकट झाली होती. मांजरा नदी ही प्रवास करत असताना मांजरा नदीला रेणा, तावरजा, तेरणा यासारख्या नद्या येऊन मिळतात आणि त्याच्यामुळे निलंगासारख्या तालुक्यामध्ये याचा मोठा फटका बसलेला आपल्याला पाहायला मिळतो. निलंगा तालुक्यातील अनेक गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्या कारणामुळे तेथील जे शेतपीक आहे किंवा शेतजमीन आहे ती पाण्याखाली होती आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. अनेक ठिकाणी गावामध्ये पाणी आल्यानं लोकांना आश्रयासाठी सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं होतं. मात्र मागील 24 तासापासून पावसाने थोडी उसंत घेतल्या कारणानं आता त्या स्थितीमध्ये थोडीशी सुधारणा होताना दिसते. त्यानंतरची जी स्थिती आहे, बॅरेजेसमधून आत्ताही विसर्ग सुरू आहे, मात्र त्याचा जो प्रवाह आहे, त्याची गती आहे ती कमी झालेली आहे आणि हे दिलासादायक चित्र सध्या निर्माण झालं आहे.
तर मराठवाड्यातील अस्मानी संकट आणखी गडद होण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरामध्ये पुढील 24 तासामध्ये कमी दाबाचं क्षेत्र आणि चक्रीय स्थिती असल्याने राज्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुढील 5 दिवसामध्ये राज्यातील सर्वच भागामध्ये धुवाधार पावसाचा इशारा आहे. विदर्भातील काही भागामध्ये 24 ते 27 सप्टेंबर दरम्यान मुसळधार पावसाची शक्यता आहे. विदर्भातील काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर मराठवाड्यातील काही भागामध्ये आजपासून 29 सप्टेंबर पर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यामध्ये 27 सप्टेंबरला काही भागामध्ये पावसाची तीव्रता अधिक असणार आहे. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रामध्ये 25 ते 30 सप्टेंबर दरम्यान मुसळधार पावसाचा इशारा आहे. मराठवाड्यातल्या महाप्रलयाचं सर्वात मोठं कारण आहे क्लायमेट चेंज म्हणजेच हवामान बदल. हवामान बदलाचा परिणाम मराठवाड्यावर सर्वात जास्त होताना दिसतोय. मराठवाड्याला गेल्या 10 ते 15 वर्षामध्ये दुष्काळ, गारपीट आणि आता अतिवृष्टी अशा संकटांना सामोरं जावं लागतंय. त्यावर जागतिक बँकेनं दिलेले 6,000 कोटी हवामान बदलाचा परिणाम न होणाऱ्या शेतीवर काम करण्यासाठी खर्च करू अशी माहिती मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिली आहे.
क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर ज्याला आपण म्हणतो, म्हणजे वातावरणाच्या बदलाचा परिणाम न होणारी शेती, तर अशा प्रकारच्या प्रॅक्टिसेस या डेव्हलप करायचा प्रयत्न त्या योजनेच्या माध्यमातून आपण करतो. वर्ल्ड बँकेने जवळपास 6,000 कोटी रुपये आपल्याला त्याला दिलेले आहेत. याच्या व्यतिरिक्तही आपल्याला आताचे जे काही हे बदलते पॅटर्न्स आहेत, या पॅटर्न्सवर आधारित आपल्याला काम करावं लागेल. पण हे लॉंग टर्मचं आज तातडीची मदत देणं गरजेचं आहे.
दुष्काळामुळे पेरणी होऊ न शकणाऱ्या मराठवाड्याला पावसानं झोडपून काढले. पुढील आठवड्यातही हवामान विभागानं मराठवाड्याला पावसाचा इशारा दिलाय. मात्र नेहमी दुष्काळी परिस्थिती असणाऱ्या मराठवाड्यावर अस्मानी संकट आलं कसं, याबाबत पर्यावरण तज्ज्ञ अतुल देऊळगावकर यांनी काय सांगितलंय आपण पाहूया.
भारताच्या तिन्ही बाजूनी जे समुद्र आहेत हे तिन्हीही एकाच वेळेला खूप तापतायत. हे जे तापमान वाढ आहे, कार्बन उत्सर्जन वाढलं, त्यामुळे तापमान वाढ झाली, त्यामुळे समुद्राचं तापमान वाढलं आणि या कारणांमुळे चक्रीवादळं आणि उष्णतेची लाट, यावेळेला आपण उष्णतेची लाट बघितली कशी होती ती, आणि त्याचा पुढचा भाग म्हणून आता सध्या आपण पावसाचा हा सगळा तडाखा सहन करतोय.
या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली अगदी छोट्याशा ब्रेकची. लगेचच परततोय, पाहत राहा ABP Majha.